शेतकरी कुटुंबातल्या मुलांना लहानपणी फार वेगळी कामं करायला लागतात. त्यातली काही शेती संबंधीची कामं आपल्या वाटेला आली होती की नाही काही?
असं आहे की तसं माझं घर मोठं होतं खूप, कुटुंब मोठं, बरेच जण शिकायला बाहेर होते, पण काही जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या असायच्या. माझ्यावर प्रामुख्यानं दोन तीन जबाबदाऱ्या असायच्या.
काय?
एक तर आठवड्याचा बाजार करायचा आणि त्यानंतर शेतामध्ये ज्या काही गोष्टी पिकायच्या आणि ज्याची विक्री करण्याची गरज आहे त्याची विक्री करायची.
बर.
उदाहरणार्थ आमच्या घरी त्यावेळेला केळीची बाग होती, भाजीपाला असायचा, द्राक्ष असायची, द्राक्षाची बाग होती. आता ही द्राक्ष, केळी, भाजीपाला हा मला दोन आठवड्यातनं विक्री करण्याची जबाबदारी माझ्यावर असायची. म्हणजे बुधवारी वालचंदनगरला आठवड्याचा बाजार असायचा, त्यामुळे बैलगाडीतून हा सगळा माल घेऊन वालचंदनगरला जायचा आणि रविवारी दौंडला बाजार असायचा. तर दौंडला सकाळच्या रेल्वेने किंवा आदल्या दिवशी रात्रीच्या रेल्वेने जाणं आणि तिथं दिवसभर विक्री करून परत येणं, हा एक कामाचा भाग माझ्यावर असायचा आणि मोठा इंटरेस्टिंग होता.
आत्ताची आमची रेल्वे आता जी दौंडची आहे, दौंड बारामती, तर स्वरूप तेच असेल त्या काळामध्ये असं मला तरी वाटतं.
नाही, ती काय बदललेली नाही, ती गेल्या म्हणजे मी पाहतो तेव्हापासून ती आहे तशीच आहे. अजूनही तिला सत्तावीस मैलाला दीड तास लागतो आणि ती एकच अशी ऐतिहासिक रेल्वे आहे देशामध्ये की तिचा गार्ड, त्याच्यानंतर तिकीट चेकर, त्याच्यानंतर तिकीट विक्रेता, हे सगळं काम एकच व्यक्ती करते.
हां. गिनीज बुकमध्ये बहुतेक जाईल ते आता.
गिनीज बुकमध्ये जाईल बहुतेक.